समाजाला ज्ञान विंदना साठी झालंय सुरू नका मी ते अगर समाजाचा वाक्य करू नका सांगताय कोणाचा काय शिकाव आपण शिकलो नाही आपण लोकांच्या भीतीला चाललो म्हणून आपल्या समाजाचा सत्कार असं वाक्य केलंय काय मला समाज फा करता येईल याच्यासाठी आपल्याला जायचं आणि आमोरांनी आजाद सुद्धा वेळच मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आता तुमची काय जबाबदारी आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोलले आहेत याच्च बाई सरकार आपलं ऐकत नव्हतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायच आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केले होते सहकार्य केले के परवान त्याबद्दल पर आपण काल परवा सरकारचे कौतुकही मोठ्या मनाने केलं पण आता सरकारने सहकार्य केलं बोलण्याच्या आता तुम्हाला पण सहकार्य करायचं पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करेल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः येऊन गाड्या मिळून लावायचं मला लोकशाहीला बसायचंय त्यामुळे तुमच्यावर मुंबई करणारा झाला किंवा पोलीस बांधव महाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळालं पाहिजे जबाबदारी जबाबदारी तुमच्या का जबाबदारी पक्षाचा तुम्ही पदाधिकारी असेल मी काय का तो खोट्या बातम्या बसील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची ग्राउंड जाण्या नाही लावायच्या हळूहळू जाण्या लावायच्या असं सांगत आणि त्या राजकीय उद्देशचा अर्थ करून देईल कोणाचाही ऐकायचं नाही करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करत नव्हत त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणून आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसांना सहकार्य करू पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत आहे मला वाटतं सोमवारी आपल्या सरकारने सहकार्य नाही केल्यावर पुन्हा तुमची आजची जबाबदारी जबाबदारी शांततेस सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना

जनता पुन्हा नेते नंद झाले पाहिजे जर त्याला तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसी नाही मराठे ते मागा घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढच्याही सहकारी आपल्याला परवानगी देईल मान्य न्यायालया सरकारच्या हातात परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय यातल्याच पुन्हा आता ठराव आणखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही हे आंदोलन कायम सुरू राहील असं ते मुदत आपण पवार निघाला मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानाने मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मला त्याला सन्मानाने मुंबईत आणलंय तस सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मारण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करोडो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या विजयाचा उलाव टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि कुंभी एक आमची करा हैदराबादचं गॅजिटेरियर लागू करून त्याची अंमलबाजवणी करा सातारा संस्थांचा गॅजिटेरियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागल्या आहेत या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजून तर मी मुंबई सोडणार नाही हे मराठी शुद्ध होतो आता मला सरकारने गोळा जरी घातला तरी मी बोलिदान द्यायला तयार आहे पण माझा हाताला तयार नाही शब्द आहे माझा तुम्हाला मी या समाजासाठी मैदानात येऊ वीर मरण पटकायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदार तुम्ही पार मारायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इतके आंदोलन मराठीने लावायचं नाही आपल्या जातीला करायचं मोठा आपल्या इकडा वया आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट नाही मला तिकडेच गाडी द्यायची सरकारनी सहकार्य नाही केलं मग तो जायचं सरकार सहकार्य तर सहकार्य करायचं दारू कोणी प्यायची नाही दारू फिरून जाण्या पण घालू नका मया काना वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान झाला মরাঠের বিজেত্রশ ডোলাশ হালাচর মন খালি পায়েছে সব কুটুম সঙ্গে তোমার সাথে মেয় সারা কুটুম তুমি যাই মাঝা मी जर तुमच्या कुटुंबातला माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देतो माझ्या कुटुंबात त्याची मुठी मुली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटत द्यायचं नाही म्हणून तुम्हाला बोलायला संधी द्यायची नाही काही जर गोद करायचं नाही जे ग्राउंड दिले त्याच ग्राउंड राहायचं जोपायचं

विजय घेऊन म्हणून तुमच्या फक्त विजय ठेवा नाही गाड्या नाही पार्किंगमध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा अधिकृत पार्किंग आहेत बरोबर काय अधिकृत आहेत ना अधिकृत पार्किंग पहिली बांधले सुद्धा गाड्या रक्षण करतील धरायला पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरा राज्यात आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग तिकडे चढ असेल पाच पाच किलोमीटर दहा वीस किलोमीटर तीस किलोमीटर दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब बरे वाशे साई नाही फक्त त्रास म्हणलं घरांना द्यायचा तुम्ही मला आता मेन उपोषण सुरू झालं मला बोलणं सुद्धा चालत नाही पण ही ते जरा हिताच आता समाजाचा या समाजाला आज मला समजे नाही आपलं काम होतो सरकारने सहकार्य नाही केलंय निल्ल्याचे आमदार आणि या बाजारपटेने करून दाखवली मराठा आता के सहकार्य केलं आता आपण एक ते दोन घंटेच्यात मृत्यू झाला पाहिजे असा मला निघाला काढून आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांविरोधात पार्किंग साहेब पुढे म्हणले पाहिजे बाजूला आता साहेब साहित्य इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या सुरेवर मला काय आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांततेत जायचं जायचं ज्यांना गावं करायचं जसला वाटा लागायला होतो त्या मी जा Ma anche nel resto mi sono